ब्रेक नंतर आपलं स्वागत. छत्रपती संभाजीनगर महानगरपालिकेला निधीची कमतरता पडू देणार नाही, पालकमंत्री पदाच्या माध्यमातून काय देता येईल ते निश्चित देऊ, असे उद्गार पालकमंत्री संजय शिरसाट यांनी महानगरपालिकेच्या वतीनं आयोजित कार्यक्रमात काढले आहेत. तर यावेळी त्यांनी महानगरपालिकेच्या कामकाजाविषयी समाधान व्यक्त केलंय. छत्रपती संभाजीनगर महानगरपालिकेअंतर्गत विविध विकास कामांचं उद्घाटन व लोकार्पण सोहळा पालकमंत्री संजय शिरसाट यांच्या हस्ते मोठ्या उत्साहात पार पडला. यावेळी इतर मागास बहुजन कल्याण व दुग्ध विकास, अपारंपरिक ऊर्जा मंत्री अतुल सावे, आमदार विक्रम काळे, आमदार प्रदीप जयस्वाल यांचीही प्रमुख उपस्थिती होती. महानगरपालिकेच्या यांत्रिकी विभागामध्ये नव्यानं घेतलेल्या वाहनांचं लोकार्पण सुरुवातीला करण्यात आलं. त्यानंतर महानगरपालिकेचे आयुक्त जी श्रीकांत यांच्या वतीनं ऑनलाईन सेवा आणि विविध कामांचे पॉवर पॉइंट प्रेझेंटेशन सादर करत नव्यानं करण्यात आलेल्या विविध कामांची सुरुवात करण्यात आली. त्यानंतर नव्यानं तयार करण्यात आलेल्या रेकॉर्ड रूमचं लोकार्पण करण्यात आलं. तर यावेळी महानगरपालिका कार्यालयाच्या आवारात आयोजित कार्यक्रमांमध्ये उपस्थित मान्यवरांच्या हस्ते महानगरपालिकेच्या नव्यानं नियुक्त करण्यात आलेल्या कर्मचाऱ्यांना नियुक्तीपत्र प्रदान करण्यात आलं आहे. तर बढती मिळवण्यात आलेल्या अभियंता देखील प्रमाणपत्र प्रदान करण्यात आले. तर महिला बचत गटांना नियुक्तीचं पत्र देण्यात आलं. यासह विविध कार्यक्रमांचा लोकार्पण सोहळा पार पडला. यावेळी उपस्थित मान्यवरांनी महानगरपालिकेच्या प्रगतीबाबत समाधान व्यक्त करत प्रशासक तथा आयुक्त जी श्रीकांत यांच्यासह सर्व अधिकारी आणि कर्मचारी यांचं कौतुक केलंय.
तरी आपण सांगतो दरवेळेला कॉर्पोरेशनच्या, अरे ही संस्था जिवंत राहिली, हे प्रदीप जायस्वाल सारखे लोक या कॉर्पोरेशनमध्ये होते. मी 10 वर्ष या कॉर्पोरेशनमध्ये होतो. आम्ही कधी फाईल घेऊन कोणत्या टेबलवर गेलेलो मला तरी आठवत नाही. मी तर कधीच गेलो नाही. चांगलं काम असेल तर अडवल कोण? कुणाची हिंमत आहे आपली फाईल अडवायची? म्हणून हे कॉर्पोरेशनचा एक नाव लौकिक जो आहे, आज श्रीकांतनी 100 दिवसामध्ये ते सर्व कार्यक्रम केलेत. मी त्यांचं आणि त्यांच्या सर्व स्टाफचं मनापासून अभिनंदन करतो. हे तुम्हाला प्रशंसा पत्र मिळायला सुद्धा त्याला नशीब लागतं. आम्ही निश्चित कॅबिनेटमध्ये याचा निश्चित त्याचा उल्लेख जरूर करणार आहोत, म्हणून चिंता करू नका. श्रीकांतजी, आज तुम्ही काही लोकांना लाड समितीच्या माध्यमातून, लाड पागे समितीच्या माध्यमातून देताय. हे मी समाज कल्याण मंत्री झालो, पहिल्यांदा ती केस अनेक वर्षापासून असलेला स्टे, मला वाटतं 8 फेब्रुवारीला तिची अंतिम तारीख होती. डिपार्टमेंटच्या अधिकाऱ्याला सांगितलं स्टे आहे, जास्त आर्ग्युमेंट करायची नाही, आपली पॉझिटिव्ह बाजू असली पाहिजे. स्टे उठला तर तातडीने आपण भरती करायचे आदेश काढू. 8 तारखेला स्टे उठला, 9 तारखेला मी परिपत्रक काढलं आणि सगळ्या महानगरपालिकेला परिपत्रक हा समाज कल्याण खात्याचं आलेलं आहे.
म्हणून आज हे सगळं होतंय, याचं क्रेडिट घ्यायचं नाही, परंतु जी जबाबदारी दिली ती पार पाडण्याचं आम्ही सर्वजण काम करतोय. माझ्याबरोबर आज आमचे सहकारी सर्व आमदार असतील, मंत्री असतील, या महानगरपालिकेला आम्ही कोणतेही निधी कमी पडू देणार नाही हे तुम्हाला आवर्जून सांगतो. तुम्ही ही महानगरपालिका तुमची आमच्या सर्वांची आहे, म्हणून निधीची कमतरता पडणार नाही, त्याची चिंता करू नका. पालकमंत्री मी असल्यानंतर त्या माध्यमातून सुद्धा काय देता येईल ते निश्चित देऊ, परंतु मला या महानगरपालिकेचं नाव चांगल्या पद्धतीने वर गेलं पाहिजे अशी तुमच्याकडून अपेक्षा आहे. आम्ही आज आलोय, श्रीकांतजी वारंवार जरी बोलवत नसाल तरी 2-3 महिन्याचा आढावा बैठकीला आम्ही सर्वजण या ठिकाणी येऊ. या कॉर्पोरेशनचं कामकाज कसं चालतंय हे निश्चित आम्ही त्याच्यावर सुद्धा आता अंकुश ठेवायचा प्रयत्न करणार आहोत. म्हणून 2 महिन्याने किंवा 3 महिन्यानंतर एक बैठक निश्चित होईल. काही श्रीकांतजी काही शिस्त लावणं तुम्हाला आवश्यक आहे. कुणाची तुम्ही तो चिंता करू नका. काही लोकांना राजकारण करण्यासाठी महानगरपालिकेमध्ये येतात. अतुलजी तर आहेत, तुमची बदली होणार नाही हे मी तुम्हाला लिहून देतो. काही लोकांना वाटत असेल आता 2 महिने तर राहिले, मग 3 महिने राहिले, जब तक सहन करू. एक मुख्यमंत्र्याच्या जवळच आहे, दुसरा उपमुख्यमंत्र्याच्या जवळच आहे, चिंता करू नका. अरे काम करा ना. हे कॉर्पोरेशन कशासाठी? आज लोक 14-15 दिवस पाणी आलं नाही तर श्रीकांतजीला किती फोन आले असेल मला माहित नाही, परंतु आम्हालाही फोन आले तर आम्हाला काय सुनावलं असेल लोकांनी ते आम्हाला माहिती. आम्ही ज्या पदावर गेलो, ज्या संस्थेमधून आज मोठं झालेलं, ज्या शहराचं नेतृत्व करतोय तिथं पाणी नसावं, परंतु सर्वसामान्य माणसाला आपण सांगू शकत नाही आपल्या अडचणी काय. मी स्वतः त्या साईडवर गेलो, काही MGPच्या चुका आहेत, परंतु माती हे कॉर्पोरेशनच्या मारल्या गेलेल्या होत्या. ती 900ची लाईन आम्ही एका दिवसात निर्णय घेतला आणि 4 दिवसामध्ये लाईन कंप्लीट करून टाकली. आजपासून पाणी सुरू होतंय. हे करायचं धाडस असलं पाहिजे. मी तुम्हाला सांगेन की तुम्ही कधीतरी श्रीकांतजी असं करतात, श्रीकांतजी तसं करतात, काही लोकांना तर एवढा किडा आहे की श्रीकांतजी क्रिकेट का पाहतात. अरे तुम्ही क्रिकेट खेळून दाखवा, तेव्हा त्यांना काय फरक पडतोय. माणसाला स्वतःचं आयुष्य असलं पाहिजे, स्वतः जगायला शिका. अधिकाऱ्याला सुद्धा सांगेल, तुम्ही उगाच तरी असं डोकं आव आणत जाऊ नका. मला लयच कॉर्पोरेशनचा लय त्रास आहे, लयच माझ्या डोक्यावर कामाचं वजन आहे. काही वजन नसतं तुमच्या डोक्यावर. तुम्ही तुमचे 8 तास काम करा, 8 तास 1 मिनिटही कॉर्पोरेशनमध्ये थांबू नका.
परंतु 8 तासामध्ये तेवढंच काम करा जे तुम्हाला आवश्यक आहे आणि जे करावं तुमचं कर्तव्य आहे.
या कार्यक्रमाला पालकमंत्री संजय शिरसाट यांना येण्यास उशीर होत असल्यानं मंत्री अतुल सावे यांनी आयुक्त जी श्रीकांत यांच्या फोनवरून शिरसाट यांना तुम्ही खैरे होऊ नका असा उपरोधिक टोला लगावलाय. काय म्हणालेत सावे, तुम्हीच बघा. छत्रपती संभाजीनगर महापालिकेत विविध कामांच्या लोकार्पणावरून शनिवारी मानापमान नाट्य रंगलं. संजय शिरसाट कार्यक्रमाला आलेले नसलेले पाहून अतुल सावे यांनी पालिकेतून काढता पाय घेतला. मात्र आयुक्त जी श्रीकांत यांनी त्यांची मनधरणी केली आणि पुढे जे घडलं ते अतिशय उत्कंठावर्धक ठरलंय. खैरे साहेब होऊ नका, लोक काय करतात ते माहीत आहे ना, अशा कानपिचक्या मंत्री अतुल सावे यांनी फोनवरून पालकमंत्री संजय शिरसाट यांना दिल्यात. विशेष म्हणजे महापालिका आयुक्तांच्या मोबाईलवरून त्यांनी सर्व कार्यकर्त्यांदेखत हा संवाद साधलाय. त्यामुळे एकच खसखस पिकली आहे.
झाला आम्हाला येऊन इकडे. अरे, असं नका करू या लोकाला. हे खैरे साहेब नका हो, खैरे साहेब नका हो, खैरे साहेबासारखं करू नका. लोकांनी खैरे साहेबाला मग हा.
ही बातमी तुम्हाला कशी वाटली आम्हाला कमेंटमध्ये जरूर कळवा आणि आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.